भाऊसाहेब देशमुख यांचे जीवन व कार्य. शिक्षण महर्षी डॉ पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या पावनकृती विनम्र अभिवादन करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय, प्रमुख अतिथी तसेच माझे गुरुजन वर्ग व माझ्या मित्र मैत्रिणींनो, आज आपण जे शिक्षण संस्थेचे शिक्षण व विसावा घेत आहोत व ज्यांनी या शिक्षण संस्थेचे वंश लावला ते महामानव म्हणजे डॉ पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या जीवन कार्याबद्दल मी आज दोन शब्द सांगणार आहे. तरी ते सर्वांनी शांततेने ऐकून घ्यावे अशी आशा बाळगिते. भाऊसाहेबांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील पापड या खेडगावात सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली गीता जयंतीच्या दिवशी झाला. त्यांचे वडील रामराव बापू व त्यांची आई राधाबाई. त्यांची आई राधाबाई निरीक्षण होत्या पण संस्कृत होत्या. भाऊसाहेब लहानपणीपासून कुशाग्र बुद्धिमत्तेचे निगडीत होते. नियमितपणा, आधारकपणा यांचा स्वभाव होता. रखेव पोशाख व नीटनेटकेपणाची त्यांना गोडी होती. मखमलचा कोट व टिकल्यांची टोपी घातलेले भाऊसाहेब वर्गातच नव्हे तर गावातही खुटून दिसायचे. गावात तिसऱ्या वर्गापर्यंत शाळा होती. त्यानंतरच्या शिक्षणासाठी त्यांना बाहेर गावी जावे लागे. अनेक अडचणी तोंड देत एकोणीसशे दहा साली भाऊसाहेब मॅट्रिक उत्तीर्ण झाले. पंचवीस जून एकोणीसशे एकोणीसला भाऊसाहेब पुण्याई फुरसुंगी कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. पुणे येथे महाविद्यालय शिक्षण पूर्ण केले व आपल्या देशात सभ्यता, संस्कृती, रूढी व परंपरा यांची जमीन ठेवून एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे वीस रोजी शिक्षणास उच्च शिक्षणासाठी त्यांना मुंबईचा किनारा सोडला व लंडनला रवाना झाले. सात सप्टेंबर एकोणीसशे वीसला लंडनला पोहोचले. परदेशात गेल्यावर त्यांना पाश्चात्य संस्कृती, शिष्टाचार व चालीरीती यांचे सूक्ष्म अवलोकन केले. अत्यंत खडतर जीवन जगत त्यांनी अभ्यास केला व उच्च विद्या विभूषित होऊन ते पंधरा जुलै एकोणीसशे सव्वीस रोजी मुंबईच्या गेट वे ऑफ इंडियावर उतरले. अम अमरावती जिल्ह्याच्या इतिहासातील घटना सर्व नक्षाने लिहिल्या जाणारी होती. त्या काळात एका समस्या शेतकऱ्याचा मुलगा साता समुद्रापलीकडे जाऊन उच्च विद्या विभूषित होऊन ते पंधरा जुलै एकोणीसशे सव्वीस एकोणीसशे एकोणीस साली भाऊसाहेब शिक्षणामुळे होणारी ज्ञान अज्ञान निरक्षरता हा शाप बहुजन समाजाला आहे म्हणून त्यांनी ओळखले. धन्यवाद.